PARBHANI शहरात असलेल्या प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियम येथे राज्य शासनाच्या वतीने सांस्कृतिक कार्य विभाग तथा जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून 21, 22 व 23 मार्च रोजी 3 दिवसीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर शिवगर्जना महानाट्याचे आयोजन करण्यात आलेले होते. या महानाट्याचे उद्घाटन 23 मार्च रोजी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते संपन्न झाले. या महानाट्याला सुरुवात झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना मान्यवरांनी यावेळी अभिवादन केले. या दरम्यान निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, सामाजिक न्यायाचे आयुक्त गीता गुट्टे, मनपा आयुक्त तृप्ती सांडपर तसेच महानाट्याचे आयोजक रेणू यादव, स्वप्नील यादव हे मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर महानाट्य सादरीकरण तब्बल 3 तास प्रेक्षकांनी या जिल्हा प्रशासन अधिकारी कर्मचारी यांनी पाहण्याचा आनंद घेतला असून शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर महानाट्य सादरीकरण करण्यात आले. त्याबरोबरच लोकनृत्य, लोककलांचा देखावा सादरीकरण करण्यात आले. मुंबई येथील महानाट्याचे निर्माता रेणू यादव, दिग्दर्शक स्वप्नील यादव हे आहेत. या महानाट्याच्या पहिल्या शोला प्रेक्षकांनी व महिलांनी पाहण्याची फार मोठी गर्दी केली होती.
सांस्कृतिक विभाग आणि जिल्हा प्रशासन परभणी यांच्या माध्यमातून आज दिनांक 21 मार्च 2024 रोजी परभणी जिल्ह्यात शिवगर्जना हा महानाट्याचा प्रयोग अतिशय दिमाखात पार पडला. या शिवनाट्याच्या शिवगर्जनाच्या सोहळ्यासाठी परभणी जिल्ह्यातले सर्व नागरिक, शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित झाले आणि असं अप्रतिम अशा कार्यक्रमाला त्यांनी खूप हजेरी लावली आणि डोळ्याचं पारणं फेडणारा असा हा कार्यक्रम झाला. नक्कीच आज, उद्या आणि परवा असे 3 दिवस, अजून 2 दिवस कार्यक्रम आहेत. मी परभणीकरांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण घरातून बाहेर पडावं आणि ह्या अजून जे 2 दिवस आहे शिवगर्जनाचा जो महानाट्य आहे त्याचा आस्वाद घ्यावा. त्याचबरोबर येणारी आपली जी लोकसभा निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये देखील आपण सर्वांनी अतिशय बहुसंख्येने म्हणजे 75%पेक्षा जास्त मतदान आपल्या जिल्ह्यात करावं आणि आपल्या जिल्ह्याचं नाव निश्चितपणे भारत निवडणूक आयोगाला लक्षात राहील अशा पद्धतीची कामगिरी परभणी जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांनी करावी अशी मी या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. त्याचबरोबर उद्या आणि परवाच्या प्रयोगासाठी परभणी जिल्ह्यातली बहुसंख्य विद्यार्थी, नागरिक, सर्व जे ज्येष्ठ नागरिक असतील, स्वातंत्र्य सैनिक असतील, सर्वांनी या ठिकाणी हजेरी लावावी एवढंच मी नम्र विनंती आपल्या सर्वांना करतो. धन्यवाद.